माझ्या दौऱ्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला आहे. आत्ताच सांगतो, माझ्या वाटेला जाऊ नका. नाहीतर सभाही घेता येणार नाही. माझी पोरं काय करतील हे सांगता येत नाही, असे म्हणत raj thackeray ंनी uddhav thackeray, शरद पवारांना इशारा दिला आहे. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. आरक्षणासंदर्भात माझी भूमिका पहिल्यापासून एकच आहे. मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही. आरक्षण द्यायचे असेल तर आर्थिक निकषावर द्यावे. महाराष्ट्राला आरक्षण देण्याची गरज नाही. महाराष्ट्रात अनेक उद्योगधंदे आहेत. अनेक नोकऱ्या आहेत. नीट वापरले तर पुरून उरेल एवढ्या नोकऱ्या आहेत. त्या बाहेरील लोकांना देण्यापेक्षा मराठी मुलांना द्याव्यात. आर्थिकदृष्ट्या जो मागास आहे त्याला आरक्षण दिले जाते. मनोज जरांगेचा माझा संबंध नाही, पण uddhav thackeray आणि sharad pawar राजकारण करत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आडून विधानसभेचे राजकारण सुरू आहे. शरद पवारांसारखा व्यक्ती मणिपूर होईल असे वक्तव्य करत आहे. शरद पवारांसारख्या महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती आहेत. त्यांनी पुढे येऊन हे सगळे थांबवले पाहिजे. तरच ते म्हणतात महाराष्ट्राचा मणिपूर होईल. शरद पवारांनी भूमिका घेतली पाहिजे तर तेच हातभार लावत आहे. शरद पवारांचे राजकारण हे जातीमध्ये द्वेष पसरवून करणे हेच आहे. निवडणुका येतील जातील, यांच्या नादी लागू नका. दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उदयानंतर आले. राज्यात नाही तर देशातील प्रत्येक व्यक्तीचे जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्षे आहे. ते स्वाभाविक आहे. दुसऱ्यांच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उदयानंतर आले. आज माझ्या दौऱ्यात त्यांनी व्यत्यय आणला. उद्या माझे मोहळे उठले तर एकही सभा घेता येणार नाही. माझ्या वाट्याला जाऊ नका. तुमचे प्रस्थापित आहेत. माझ्याकडे विस्थापित आहेत. समाजात तेढ निर्माण करून राजकारण करायचे आहे का, असे raj thackeray म्हणाले. जरांगेच्या पाठीमागून राजकारण सुरू आहे. फडणवीसांवर राग आहे तर त्यांच्यावर बोला. समाजात का तेढ निर्माण करत आहेत? मराठा आरक्षण अडवलं कुणी? पंधरा-वीस वर्षे झाली तरी आरक्षण का मिळत नाही? मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत शब्द का नाही टाकला? आता जरांगेच्या पाठीमागून राजकारण करत आहेत. माझ्या दौऱ्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला आहे. आत्ताच सांगतो, माझ्या वाटेला जाऊ नका. नाहीतर सभाही घेता येणार नाही. माझी पोरं काय करतील हे सांगता येत नाही, असे म्हणत raj thackeray ंनी uddhav thackeray, शरद पवारांना इशारा दिला आहे.